तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान हे शासनाने आत्ताच त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेलं आहे. तर हे अनुदान शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यावरती जमा होत असतं. तर तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधूनच 2 ते 3 मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर याची संपूर्ण प्रोसेस काय आहे याविषयीची सविस्तर माहिती ही आपण आपल्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्हाला तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे चेक करण्यासाठी या वेबसाईटवर यायचं आहे. ही आधार कार्डची अधिकृत वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवरती येण्यासाठी तुम्हाला सिम्पली myaadhaar.uidai.gov.in ही अधिकृत वेबसाईट सर्च करायची आहे आणि सर्च केल्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर याल. या वेबसाईटचा होम पेज इंटरफेस काही अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळेल. यावरती आल्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. खाली स्क्रॉल केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता एक ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल, बँक सीडिंग स्टेटस. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला पुन्हा एक पेज ओपन झालेला आहे, log in to Aadhaar with OTP अशा प्रकारचं हे पेज आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे आणि हा जो बॉक्समध्ये दिलेला कॅप्चा आहे तो येथे टाकून द्यायचा आहे. तर आता आपण आपली माहिती फिल करूया आणि पुढील माहिती पाहूया. तर पाहू शकता आपण कॅप्चा हा टाकलेला आहे. तर log in with OTP यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर log in with OTP यावरती आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्या आधारला जो लिंक मोबाईल नंबर आहे त्यावरती OTP send केला जाईल. OTP टाकल्याच्या नंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता लॉग इनवर क्लिक केल्याच्या नंतर आपण या आधार कार्डच्या वेबसाईटवर अशा काही प्रकारे लॉग इन होऊ. आपल्याला आपलं ईमेल IDवर असलेलं जे फोटो आहे तो काही अशा प्रकारे पाहायला मिळेल. त्यानंतर पुन्हा खाली स्क्रॉल करून आपल्याला पुन्हा बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता क्लिक केल्याच्या नंतर आपल्या आधार कार्डला लिंक असलेली बँक व इतरही माहितीही आपल्याला दाखवली जाईल. आपल्या बँकविषयीची संपूर्ण माहिती येथे आहे. सुरुवातीला तुम्ही पाहू शकता आधार नंबर हा दाखवला जाईल. त्यानंतर बँक नेम आहे, जी बँक तुमच्या आधारला लिंक आहे त्या बँकचं पूर्ण नाव तुम्हाला इथे दाखवलं जाईल. आणि त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस म्हणजे तुमचं बँक लिंकिंग स्टेटस कसं आहे, ॲक्टिव्ह आहे की अनॲक्टिव्ह आहे याविषयीची देखील माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे अकाउंट लेटेस्ट म्हणजेच आत्ताच केव्हा लिंक केलेलं आहे किंवा केव्हा अपडेट केलेलं आहे त्याविषयीची देखील माहिती ही तुम्हाला या पेजवरती पाहायला मिळणार आहे. तर अशा काही प्रकारे तुम्ही चेक करू शकता आणि पाहू शकता की तुमच्या आधारला कोणती बँक ही लिंक आहे आणि तिचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे की अनॲक्टिव्ह आहे, की तुम्हाला अपडेट करायची गरज आहे की नाही याविषयीची सविस्तर माहिती. आणि ही माहिती पाहिल्यामुळे तुम्हाला कळेल की तुमच्या अनुदानाचे पैसे असतील व इतरही शासकीय मदतीचे पैसे असतील हे कोणत्या अकाउंटमध्ये जमा होतात याविषयीची माहिती. त्यामुळे ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.